चला आज आपण मस्त ओल्या नारळाचा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा डोसा करूयात. हा ओल्या नारळाचा डोसा करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची डाळ लागत नाही किंवा इनो, सोडा, दही यापैकी काही वापरावं लागत नाही. खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी साहित्यामध्ये हा डोसा तयार होतो. याला तुम्ही कोकोनट डोसा म्हणू शकता किंवा आंबोळी सुद्धा म्हणू शकता. या डोश्यावरती जाळी सुद्धा तुम्ही बघू शकता मस्त आलेली आहे आणि खालच्या बाजूने रंग सुद्धा अप्रतिम आलेला आहे आणि खूपच जास्त मऊ लुसलुशीत हा डोसा तयार होतो. जाळी तर अप्रतिम येतेच आणि तोंडात टाकल्यानंतर लगेच विरघळतो. या डोस्यांबरोबर खाण्यासाठी वेगळ्या प्रकारची चटणीची रेसिपी सुद्धा शेअर केलेली आहे. ही चटणी सुद्धा मस्त खमंग तयार होते, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणारच नाही. चला मग रेसिपीला सुरुवात करायच्या आधी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि आजच्या या डोसा आणि चटणीला लाईक करा आणि ही रेसिपी सर्वांबरोबर शेअर करा. आजचे हे डोसे करण्यासाठी आपल्याला डाळ लागत नाही, पण तांदूळ लागणारच आहेत. तर इथे मी 1 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. साहित्य मोजण्यासाठी आज मी ग्लास वापरलेला आहे. तुम्ही घरातली कुठलीही वाटी किंवा एखादं छोटंसं पातेलं सुद्धा वापरू शकता. डोसे करण्यासाठी मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळामध्ये थोडंसं पाणी टाकून हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कमीत कमी 3 वेळा तरी हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ माझे धुवून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी अंदाजे 1.5 ते 2 ग्लास पाणी यामध्ये टाकलेलं आहे किंवा तांदूळ भिजणार एवढं पाणी यामध्ये टाकायचं. नंतर इथे मी अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये टाकायचे आणि चमच्याने एकत्र करायचं. आता यावरती झाकण ठेवायचं आणि कमीत कमी 2 तासांसाठी हे तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. बघायला गेलं तर अर्ध्या तासामध्ये सुद्धा तांदूळ छान भिजतात, पण तुमच्याकडे वेळ असेल तर कमीत कमी 2 तास तरी याला भिजवून घ्यायचं आहे. तर 2 तासांनी तुम्ही बघू शकता तांदूळ मस्त भिजलेले आहेत. हे भिजलेले तांदूळ थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ आणि पुढची स्टेप बघू. इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये आपल्याला 0.75 ग्लास ओल्या नारळाचे काप किंवा तुकडे टाकायचे आहेत. ओलं नारळ घेताना त्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. साल काढल्यामुळे डोसा मस्त पांढरा शुभ्र होतो. आणि इथे मी 1 ग्लास तांदूळासाठी 0.75 ग्लास ओलं नारळ घेतलेला आहे. तुम्ही अर्धा ग्लास सुद्धा घेऊ शकता किंवा 1 ग्लासला 1 ग्लास सुद्धा ओलं नारळ घेऊ शकता. हे ओलं नारळ अजिबात पाण्याचा वापर न करता मिक्सरला छान बारीक करून घेतलेलं आहे, कारण ओल्या नारळाचे तुकडे घेतलेले असल्यामुळे ते तांदळासोबत हवे तसे बारीक होत नाहीत किंवा वाटल्या जात नाहीत, त्यामुळे आधीच याला वाटून घ्यायचं. नंतर भिजलेले तांदूळ यामध्ये टाकायचे आहेत. फक्त टाकताना त्यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं. नंतर इथे मी अर्धा ग्लास पोहे घेतलेले आहेत. हे जाड पोहे आहेत, तुम्ही पातळ पोहे सुद्धा घेऊ शकता. हे पोहे मी न धुता डायरेक्ट यामध्येच टाकणार आहेत आणि पोहे घेताना मी चाळून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पोहे स्वच्छ धुवून यामध्ये वापरू शकता. अर्धा ग्लास पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरचं झाकण लावून एकदम बारीक असं याला वाटून घ्यायचं आहे. ओल्या नारळाच्या डोस्याचं पीठ वाटत असताना आवश्यकतेनुसार यामध्ये तुम्ही पाणी परत टाकू शकता.
इथे बघू शकता, मस्त एकसारखं बारीक असं याला मी वाटून घेतलेलं आहे. जरा देखील यामध्ये दाना दाना राहिलेला नाही. वाटताना हे पीठ मस्त एकसारखं असं वाटल्या जातं. फक्त डाळ तांदूळाच्या डोस्याचं पीठ वाटतो तसं टेक्स्चर याला येत नाही, तर थोडंसं खडबडीत किंवा दाणेदार टेक्स्चरचं येतं. वाटून घेतलेलं डोस्याचं हे पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. पीठ मला थोडंसं घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये तेच मिक्सरचं भांडं विसळून यामध्ये पाणी वाढवलेलं आहे. परत वाढवलेलं हे पाणी या मिश्रणामध्ये छान एकजीव करून घ्यायचं आहे. सेट डोसा करताना किंवा आंबोळी करताना जसं मध्यम सैल किंवा मध्यम पातळ आपल्याला मिश्रण हवं असतं, तसंच इथे सुद्धा हवं आहे. हे मिश्रण मला आणखी घट्ट वाटत असल्यामुळे परत थोडंसं पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि छान एकत्र करून घेत आहे. डोसा करण्यासाठी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळ सुद्धा नाही. आता यावरती झाकण ठेवायचं आणि कमीत कमी 8 ते 10 तास याला आंबवण्यासाठी ठेवायचं आहे किंवा तुम्ही रात्रभर सुद्धा ठेवू शकता. आता या डोस्याबरोबर खाण्यासाठी मस्त खमंग लाल चटणी आपण बनवून घेऊ. त्यासाठी एका तव्यावरती एक पळी तेल टाकायचं. तेल छान गरम झाल्यानंतर अगदी पाव चमचा किंवा थोडीशी उडदाची डाळ टाकायची. नंतर पाव चमचा जिरं टाकायचं, 3 ते 4 लसूण पाकळ्या टाकायच्या आणि 2 आल्याचे काप टाकायचे आहेत. नंतर चटणी किती तिखट हवी त्यानुसार लाल मिरच्या टाकायच्या आहेत. इथे मी 3 टाकलेल्या आहेत. नंतर एक छोटी वाटी शेंगदाणे सुद्धा टाकायचे आहेत. म्हणजेच पोहे खाण्याचे 1.5 ते 2 चमचे शेंगदाणे टाकायचे आहेत किंवा आवडीनुसार सुद्धा टाकू शकता. टाकलेले सर्व साहित्य हलकासा रंग बदलेपर्यंत किंवा मिनिटभर तरी आपल्याला मंद आचेवरती परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा सुद्धा कापून टाकायचा आहे. कांदा तुम्ही बारीक सुद्धा चिरून टाकू शकता किंवा उभा आणि पातळ सुद्धा चिरून टाकू शकता. मस्त मध्यम आचेवरती कांद्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा हलकासा रंग बदललेला आहे. आता यामध्ये एक छोटी वाटी आपल्याला डाळवं किंवा फुटाण्याची डाळ टाकायची आहे. ही डाळ सुद्धा मिनिटभर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे सोबतच बाकीचे साहित्य सुद्धा परतल्या जातं. आता वेळ आहे यामध्ये टोमॅटो टाकायची. तर इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो सुद्धा बारीक कापून घेतलेला आहे. टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी यामध्ये चवीपुरतं मीठ सुद्धा टाकलेलं आहे. म्हणजे संपूर्ण चटणीसाठी जेवढं मीठ आपल्याला लागणार आहे ते सर्व मी एकाच वेळेस टाकलेलं आहे. फक्त 10 ते 15 सेकंद टोमॅटो परतल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे. अंदाजे अर्धी वाटी पाणी यामध्ये टाकलेलं आहे. पाणी छान एकत्र करायचं. नंतर यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हे सर्व साहित्य शिजवून घ्यायचं आहे. पाणी टाकून मंद आचेवरती सर्व साहित्य मी मस्त मऊ होईपर्यंत शिजवून घेतलेलं आहे. परत एकदा चमच्याने छान एकत्र करून घ्यायचं आणि लगेच गॅस बंद करायचा आणि पूर्ण थंड होईपर्यंत आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये याला काढून घ्यायचं आहे.
सर्व मी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. चटणी हलकीशी आंबटसर लागण्यासाठी यामध्ये मी थोडीशी चिंच टाकलेली आहे. चटणीला हलकासा गोडवा येण्यासाठी अर्धा चमचा साखर आणि रंग छान येण्यासाठी 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची. थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण लावून मिक्सरला मस्त बारीक अशी चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. चटणी वाटत असताना तुम्हाला चटणी किती पातळ किंवा किती घट्ट हवी त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सर्व साहित्य शिजवून घेतलेलं असल्यामुळे चटणी मस्त एकसारखी वाटली जाते, जरा देखील जाडसर वाटली जात नाही. ही चटणी मी खूप जास्त घट्ट सुद्धा बनवली नाही आणि खूप जास्त पातळ सुद्धा नाही. तुम्हाला ही चटणी किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार पाणी कमी जास्त टाकू शकता. इथे चटणी तर तयार झालेली आहे. आता यावरती तडका बाकी आहे, तर तडका बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी मस्त फुटल्यानंतर पाव चमचा उडदाची डाळ सुद्धा टाकायची आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची आणि थोडेसे सुक्या लाल मिरच्या सुद्धा टाकायच्या. तेल जास्तच तापलेलं असल्यामुळे तडका जळू शकतो, त्यामुळे याला हलकंसं हलवून घ्यायचं. नंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि थोडंसं हिंग टाकायचं. परत एकदा 4 ते 5 सेकंद याला छान एकत्र करून घ्यायचं आणि हा गरमागरम तडका आपण बनवून घेतलेल्या चटणीमध्ये टाकायचा. गरम गरम तडका चटणीमध्ये टाकल्यानंतर चटणीची चव आणखी वाढते, खूप जास्त चविष्ट अशी चटणी तयार होते. तडका चटणीमध्ये एकत्र करून घ्यायचा. इथे आपली ही चटणी खाण्यासाठी तयार आहे. नेहमी नेहमी तीच ती खोबऱ्याची चटणी खाऊन सुद्धा कंटाळा येतो, तर अशा वेळेस कांदा टोमॅटोची ही चटणी तुम्ही नक्कीच करून खाऊ शकता. दुसऱ्या बाजूने डोस्याचं पीठ सुद्धा मस्त आंबवलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता याला मस्त जाळी आलेली आहे. या डोस्याच्या पिठामध्ये आपण ओला नारळ वापरलेला असल्यामुळे हे पीठ डाळ आणि तांदूळाच्या पिठासारखं फसफसून वर येत नाही, तरी सुद्धा पीठ मस्त आंबवलं जातं आणि मस्त हलकं फुलकं सुद्धा बनतं आणि डोस्याला जाळी तर अप्रतिम येतेच. आता लगेच आपल्याला याचे डोसे बनवून घ्यायचे आहेत, तर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि सर्व एकाच दिशेने फिरवून छान एकत्र करून घ्यायचं आहे. इथे डोसे बनवण्यासाठी आपलं पीठ तयार आहे. आपण लगेच डोसा बनवायला घेऊ. तर दुसऱ्या बाजूला तव्याला मी हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि मध्यम आचेवरती मध्यम गरम असा हा तवा करून घेतला. यावरती एक पळी बॅटर टाकायचं किंवा पीठ टाकायचं आणि अगदी हलक्या हाताने याला थोडंसं पसरवून घ्यायचं. डोस्याचं पीठ टाकून झाल्यानंतर गॅस हा कमी ते मध्यम ठेवायचा किंवा तुम्ही कमी आचेवरती सुद्धा याला शिजवून घेऊ शकता. हळूहळू या डोस्यावरती मस्त जाळी पडत आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला घाई असेल तर अशा वेळेस तुम्ही यावरती झाकण ठेवून सुद्धा हा डोसा शिजवून किंवा वाफवून घेऊ शकता. पण आजचे हे डोसे अजिबात झाकण न ठेवता बनवून घेत आहे. वरच्या बाजूने डोस्याला मस्त जाळी पडल्यानंतर यावरती अगदी अर्धा चमचा तेल टाकायचं. तुम्ही बटर सुद्धा टाकू शकता.
आणि उलटण्याच्या मदतीने याला तव्यापासून वेगळं करून घ्यायचं. इथे आपला डोसा खाण्यासाठी तयार झालेला आहे. मी डोसा हा एकाच बाजूने भाजून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेऊ शकता. परत एक डोसा मी बनवून घेतलेला आहे आणि याला तुम्ही बघू शकता, याला सुद्धा अप्रतिम जाळी आलेली आहे. हा डोसा मी लोखंडी तव्यावरती सुद्धा करून बघितला. डोस्याला जाळी तर छान आली, पण डोसा तव्याला खूप चिकटला आणि लवकर वेगळा सुद्धा होत नव्हता. आणि हाच डोसा नॉनस्टिक तव्यावरती बनवला तर त्याला जाळी हवी तशी आली नाही. पण सुरुवातीला ज्या तव्यावरती मी हा डोसा बनवला त्या तव्याला अजिबात चिकटला सुद्धा नाही. खालच्या बाजूने रंग तर छान आलाच आणि जाळी सुद्धा अप्रतिम आली. तुम्हाला ज्या तव्यावरती हा डोसा बनवायला सोपा पडणार त्या तव्यावरती नक्कीच बनवून बघा. इथे मी सर्व डोसे बनवून घेतलेले आहेत आणि डोस्याची रेसिपी तुम्ही बघितली आणि डोस्यावरती जाळी सुद्धा तुम्ही बघितलीच आहे. मस्त जाळीदार असा हा डोसा तयार झालेला आहे. खूप जास्त मऊ लुसलुशीत तयार होतो. खालच्या बाजूने रंग सुद्धा अप्रतिम येतो आणि चवीला तर खूप भन्नाट लागतो. लहान मुलांना तर हा ओल्या नारळाचा डोसा आवडणारच आहे, सोबतच मोठ्या लोकांना आणि म्हाताऱ्या लोकांना सुद्धा आवडणार आहे. या डोस्यांबरोबर खाण्यासाठी आपण जी लाल चटणी बनवली ती सुद्धा खूप जास्त चविष्ट बनते. मग लवकरात लवकर तुमच्या घरी ओल्या नारळाचा हा डोसा नक्की बनवून बघा. तुम्हाला कसा वाटला हे न विसरता कमेंट करून सांगा.